दवाखान्यात येण्याच्या आधीच त्यांचं दुर्दैवान दुःखद निधन झालं असं डॉक्टरांनी मला सांगितलं शिवाजीराव कर्डेले पहिल्यांदाच अपक्ष निवडून आलेले होते उद्या पाच वर्ष काम करायचे ते जेव्हा रुलिंग पार्टी जे आहेत त्यांच्याबरोबर तुम्ही राहिला तर तुमचे विकासाचे प्रश्न सुटतील अशा पद्धतीनं त्यावेळेस मी त्यांना सांगितलेलं होतं शिवाजीराव जरा गंभीर तिकडे पहिलं लक्ष द्या चेहरा जरा प्रताप झालेला मला दिसतोय सरकार राहणार का जाणार सरकार राहणार का जाणार अशी चर्चा चाललेली होती त्यावेळेस वेळेस शिवाजीरावकर डेरेंनी आम्हाला सपोर्ट त्या काळामध्ये केलेला मला आठवत आहे मला सकाळी फोन आला होता संग्राम जगतापांचा आमच्या दवाखान्यामध्ये त्यांना ॲडमिट केलेलं होतं तिथे डॉक्टरांशी पण मी बोललो पण डॉक्टरांनी सांगितलं की दादा माझ्या दवाखान्यात त्यांना आणलं परंतु दवाखान्यात येण्याच्या आधीच त्यांचं दुर्दैवन दुःखद निधन झालं असं डॉक्टरांनी मला सांगितलं आणि नंतर पुन्हा मी संग्रामला सांगितलं की संग्राम आता ते आज आपल्या हयात नाही आहेत आणि सगळ्यांनी स्वतःला सावरा आणि तशा प्रसंगाला सामोरं वर्ष मला आठवतं एकोणीसशे पंच्याण्णवची गोष्ट असते पंच्याण्णवच्या निवडणुकीमध्ये आम्ही काँग्रेस पक्ष निवडून आलो होतो ऐंशी लोक आमदार आणि त्यावेळेस शिवाजीराव कर्डेले पहिल्यांदाच अपक्ष निवडून आलेले होते आणि आमची माझी पहिली त्यांची ओळख आम्ही असं बसलो होतो पक्षाची मीटिंग नुकतीच निवड निवडणुका झाल्या होत्या ते हळूच येऊन माझ्या मागचा त्यांनीच मला ओळख करून दिली की दादा शिवाजीरावकर आणि पद्धतीनं मी अपक्ष निवडून आलो त्यावेळेस मी त्यांना सांगितलेलं होतं की तुम्ही अपक्ष निवडून आला आहे काँग्रेसचा विचाराचा आहे तरी देखील आता तुम्हाला उद्या पाच वर्ष काम करायचंय त्याच्यावर रुलिंग पार्टी जे आहेत त्यांच्याबरोबर तुम्ही राहिला तर तुमचे विकासाचे प्रश्न सुटतील सांगितलेलं पण तेव्हापासून त्यांचे ते माझे आजपर्यंतचे संबंध मधले काळामध्ये आम्ही त्यांना वेगवेगळ्या वेग ठिकाणी कामाची संधी पण देण्याचा प्रयत्न केला परंतु नंतरच्या काळामध्ये प्रत्येकाला आपले ते काही राजकीय समीकरणं असतात नंतर ते भारतीय जनता पक्षामध्ये गेले आणि नंतर तिकडे ते आमदार झाले पण ह्यावेळेस निवडून आल्यानंतर नंतर परत आत्ता निवडून आले आणि आल्यानंतर त्यांचं सातत्यानं तब्येत जरा नरमस होती नेहमी त्यांना माझी एका कार्यक्रमामध्ये माझी त्यांची भेट झाली होती अमित शहा सर शिर्डीला आलेले होते त्या अलीकडची माझी भेट त्यांना म्हणालो की शिवाजीराव जरा गप्य तिकडे पहिलं लक्ष द्या चेहरा तर आपण झालेला मला दिसतो आहे नाही दादा ट्रीटमेंट चालू आहे माझं मी स्वतः काळजी पण घेतो आहे परंतु काळाच्या निर्मितीच्या पुढं तुमचं माझं काही चालत नाही आणि नेमकं या दिवाळीच्या पहिल्या दिवशी वसुभारच आज त्याच दिवशी ते आपल्याला सगळ्या सोडून गेले मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो अतिशय <coughs> सगळ्यांच्यामध्ये मिळून मिसळून राहणारं ते व्यक्तिमत्व होतं बँकेचे पण ते चेअरमन होते अलीकडे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जी अहमदनगरची आहे अहिल्यानगर आता तर जिल्ह्याला म्हटलं जातं पण तो त्या जिल्हा बँकेचे पण चेअरमन म्हणून ते काम बघत होते आणि अनेक राजकीय लोकांचा त्यांचा तसा बघितलं तर संबंध आलेला होता मागच्या अनेक वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एकदा महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते तेव्हा पण सरकार राहणार का जाणार सरकार राहणार का जाणार अशी चर्चा चाललेली होती त्यावेळेस वेळेस शिवाजीरावकर यांनी आम्हाला सपोर्ट त्या काळामध्ये केलेलं मला आठवतं अशा पद्धतीनं एक नेहमी आमच्याबरोबर काम करणारं एक सहकारी आम्ही आज गमावलेलं आहे त्यांच्या दुःख त्यांच्या कुटुंबियावर अतिशय मोठ्या दुःखाचा डोंगर दिवाळीमध्ये सगळे आनंदात असतात अशा वेळेस हा प्रसंग उडवलेला आहे मी परमेश्वरची प्रार्थना करतो त्यांच्या परिवाराला ह्या दुःखातून सावरण्याची परमेश्वरांनी ताकद देऊ आणि त्यांच्या मुद्दा शांतीला